जय जिजाऊ, जय शिवराय. तर संघर्ष आपल्या आरक्षणासाठी जो चालू आहे त्याची सुरुवात अण्णासाहेब पाटील यांनी केली. तर त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की मराठा समाज हा आता एकदम अत्यंत म्हणजे गरिबीच्या हलाखीत आहे, बेरोजगार आहे आणि शिक्षण जरी झालं तरी आरक्षण नसल्यामुळं त्यांना नोकरीची संधी भेटत नाही. त्याच्यामुळं त्यांनी आरक्षणाचा लढा उभा केला आणि गोरगरीब जनतेला त्यांनी हाक दिली की मी तुम्हाला आरक्षण मिळवून देईल म्हणून. सगळ्या समाजाने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि सगळे समाज त्यांच्या हाकेला धावून आला. आणि ज्यावेळेस सरकारकडे त्यांनी मागणी केली की आम्हाला आरक्षणची गरज आहे, आम्हाला आरक्षण द्या, त्यांनी भरपूर दिवस तो लढा पण लढला. आणि ज्यावेळेस मंत्रालयावर सगळा समाज घेऊन गेले त्यावेळेस समाजांना एक शब्द दिला की उद्या सकाळपर्यंत जर तुम्हाला आरक्षण नाही मिळवून दिलं तर मी माझा स्वतः उद्याचा सूर्य बघणार नाही. तर तरीसुद्धा त्या सरकारनं त्यावेळेसुद्धा त्यांची दखल घेतली नाही त्यांच्या शब्दाची, की 100 हत्तीचं बळ असणारा तो व्यक्ती अण्णासाहेब पाटील म्हणजे आपल्यासाठी लाख मोलाचा हिरा त्यावेळेस पण होते. आणि त्यांनी जी ती आणि तर ती सरकारनं मागण्या मान्य केल्या नाहीत किंवा त्याची प्रोसिजर केली नाही, तर त्यांनी सूर्योदय झाल्याच्या वेळेस त्यांनी स्वतःला गोळी झाडून स्वतःचं जीवन संपवलं. तरीसुद्धा सरकारला परत आणखीन जाग आली नाही. ही निर्धार सरकार ते बिना म्हणजे की एकदम क्रूरपणाचं सरकार म्हणलं तरी काय हरकत नाही. त्यावेळेस तेव्हापासून आपल्या समाजाचा ह्यांनी खेळ चालू केला आहे किंवा आपल्या जे पण आपण संघर्ष करतो आहे त्याला त्यांनी फक्त त्या सरकारने शून्य आणि शून्य आणि शून्य किंमत द्यायला चालू ठेवली. की ही गोरगरिबासाठी आरक्षण किती महत्त्वाचं आहे हे त्यावेळेस अण्णासाहेब पाटलांच्या लक्षात आलं. पण तरी देखील त्यांनी त्या मागणीची अंमलबजावणी केली नाही. तर ती ज्योत अण्णासाहेब पाटलांनी आरक्षणाची ज्योत त्यावेळेस त्यांनी चालू ठेवली आणि ती ज्योत तशीच सातत्यानं त्याला तेल ओतणं आणि ती तशीच ज्योत फुलवत ठेवण्याचं काम आपले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ती चालू ठेवलेली आहे. की त्यांचा पण संघर्ष खूप मोलाचा आहे याच्यात, की त्यांनी पण असं कधी चालत तर कधी गाडीवर जनजागृती केली, सगळ्यांना समजावून सांगितलं की आरक्षणाचं महत्त्व आणि स्वतःचा लढा चालू ठेवला. तर हे निर्धार सरकार त्यांनी गोळ्या झाडल्या, लाठी हल्ला केला आणि पुन्हा तिथून पुढे आपला समाज जागा झाला की त्याच्या अगोदर आपल्याला माहीत पण नव्हते की मनोजदादा म्हणजे कोण व्यक्ती आहे ती. पण हे देवाला देखील सहन होत नसते, वेळ ही प्रत्येकाची येत असती.
पण ज्यावेळेस ह्या सरकारनं प्रत्येक आपल्या लढ्याला शून्य शून्य आणि शून्य किंमत दिली, त्यावेळेस मनोजदादांनी की आपण कुणबी आणि शेतकरी कुणबी एकच आहे हे त्यांना एक ही दिला, पुरावा दिला की कुणबी आणि शेतकरी एकच आहे. आणि त्यावेळेस मग कुठंतरी आपल्या कुणबी नोंदी निघायला सुरुवात झाली. तर त्यांनी कुणबी नोंदी दिल्या नाही त्या, तर आपण त्या घेतल्या त्या. आणि त्याच्या मागं मनोजदादांचा खूप संघर्ष आहे आहे हे पण आपल्याला माहिती आहे. फक्त आता निम्म यश तर आपल्या पदरात आपण पाडून घेतलंय, दिलं नाही, आपण पाडून घेतलंय. त्याच्यासाठी भरपूर बलिदान आपल्या भावाची बांधवाची केलेली आहे ती. तर आणखीन पण बांधव तसे पाऊल टोकाचे उचलतात, पण मला त्यांना हे सांगायचं की तसे टोकाचे पाऊल उचलू नका, की तुम्ही संघर्ष करत करत एखाद्या वेळेस आपल्याला वीरमरण आलं तरी काही हरकत नाही, पण आत्महत्या करू नका. आपलं मागं फॅमिली आहे, त्यांचा विचार करा. आरक्षण जर घेतलं तर मग फायदा कुणाचा होणार आहे? जर समजा आपणच आपलं जीवन संपवलं तर आपण संघर्ष करून आपण आपल्या हक्काचं आरक्षण घेऊ, आपण दादांना सपोर्ट देऊ. दादांना ह्याचा सगळा बारकाईनं अभ्यास आहे. निम्म्याच्या पुढे दादाने आपल्या पदरात आरक्षणाचा मुद्दा आपल्या पदरात आरक्षण टाकलेलं आहे. आता फक्त निम्मं राहिलं आहे म्हणायला काही हरकत नाही. आणि आता अंतिम टप्पा पण जवळ आलेला आहे. जर नाहीच ह्या सरकारला जाग आली तर आपण मुंबईला जाऊन पण ते आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही. त्याच्यामुळं की माझ्या बांधवांना हात जोडून विनंती आहे की कुणीही टोकाचं पाऊल उचलू नका. आपल्याला संघर्ष करून आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे. जर आपण आपले जीवन संपवलं तर ह्या सरकारला तर तेवढंच पाहिजे की मराठा समाज ह्या सरकारला कमी करायचा आहे. तर आपल्याला तसं विचार न करता जसं मनोजदादांनी संघर्ष केला आहे तसा त्यांना पाठिंबा देण्याची आपली फक्त तयारी ठेवा. यश नक्कीच आपल्या पदरात पडेल. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा.